Everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. आणि एवढ्या सकाळी सकाळी बस आलेली आम्हाला घ्यायला, म्हणजे आम्ही जातोय लग्नाला, जे की तुम्ही पहिले व्हिडिओ बघितलेच असेल. तर आम्ही त्या लग्नाला जात आहे शिर्डीला.
हाय.
हां हां.
गणपती बाप्पा मोरया.
हां, हाय फाय करा, गुड मॉर्निंग करा.
गणपती बाप्पा
मोरया.
साधनाताई, गुड मॉर्निंग.
<laughs> मला एकटीलाच good morning, very good morning. पोरं दिसत नाही मागे.
झालं मग मागे.
जेंट्सला पण गुड मॉर्निंग अलाउड आहे बरं का. बोला रे काही, देवाचं नाव घ्या. एवढ्या हळू. तर आम्ही लग्नाला जात आहे शिर्डी कोपरगावला. तर सकाळी 5:30ला बस आली आम्हाला. 11 वाजेपर्यंत कसंही तिथे पोचायचं आहे. 12:30चं लग्न आहे. तर चला.
थांब हां.
Good morning. तर हे आहे आमच्या सोसायटीच्या बाहेरचं मंगलेश्वरी देवीचं मंदिर. तर सकाळी सकाळी मंदिराचं दर्शन आणि मंदिराच्या समोरच, म्हणजे कंपाऊंडच्या समोरच बस उभी होती. त्यांनी आधीच सांगितलं होतं, सकाळी 5:30ला सगळे रेडी राहा, बस 5:30ला निघेल. आणि आता इथे बस निघाली आहे. 5:30 करता करता 5:45पर्यंत बस निघाली. आणि त्यानंतर आता बघा सूर्योदय होतं आहे. तर खूप छान वाटत होतं सकाळीचा प्रवास, एकदम छान थंडा थंडा. आणि इथे बसलेलो आम्ही नाश्ता करायला एक ठिकाणी थांबलो, कारण सकाळी निघाल्यानंतर सगळ्यांनाच भुका लागल्या आणि तिथे गेल्यानंतर तर लगेच आपल्याला काही नाश्ता जेवण मिळणार नाही आहे, सगळ्यांच्या तयारीलाच वेळ जाणार आहेत. तर चला नाश्ता करून घेऊया. आणि आता सगळ्यांचे चेहरे बघा, कारण सगळ्यांनाच खूप भूक लागली होती. आणि उठलो 5:30ला निघायचं म्हणजे कमीत कमी 3, 3:30ला तर निघालेच असणार सगळे, म्हणजे उठलेच असणार. तर सगळ्यांच्या तयाऱ्या वगैरे करत करत 5:30 झालेच. आणि एवढ्या सकाळी तर कोणी नाश्ता करून निघणारच नाही घरून, म्हणून एक ठिकाणी थोडंसं थांबलं. आणि पोरंसुद्धा होते बघा, पोरांना पण खूप भूक लागलेली. तर सगळे बसलेले मस्त आपले आपले टेबल सांभाळून, म्हणजे आपला आपला ग्रुप घेऊन.
तर इथे आहे लेडीज बघा, आम्ही एवढे जण बसमधले. तर त्यांना आम्ही म्हणजे आल्यानंतर तर काही एवढं तयार नव्हतं, मॉर्निंगच होती. तर आम्ही ऑर्डर दिल्यानंतर मग त्यांनी तयार केलं. मग थोडा अर्धा पाऊण तास त्याच्यामध्ये गेला, पण छान होतं, गरम गरम खायला मिळालं. खूप छान बनवलं होतं त्यांनी वडापाव वगैरे. तर दुसरं तर नाही घेतलं, कारण पुढे जायचं पण होतं. त्याच्यामुळे जास्त टाईमपास न करता नुसतं चहा आणि वडापाव खाऊन निघालो. तर इथे पोरींचा ग्रुप, एक साईडला जेंट्सचा ग्रुप, एक साईडला, दोन साईडला लेडीजचा ग्रुप, पोरांचा ग्रुप, असे ग्रुपने बसले. त्यानंतर तर फोटो तर बनतंच. तर काही काही मग फ्रेश होऊन आले थोडेसे. आणि आम्ही जिकडे फोटो काढायला जात होते तिकडे हे गाई आणि बैल येतच होते. तर त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो म्हणजे आलेच ते फोटोमध्ये. ते आम्ही जिकडे जायचं तिकडे यायचेच, म्हणून मग त्यांना पण फोटोत घ्यावं लागलं. चला, काही हरकत नाही, काहीतरी वेगळं अँटिक. त्यानंतर डान्स चालू गाडीमध्ये.
बंजर बस्ती में आई है मस्ती, नमकीन चेहरा तेरा, रंग गहरा तेरा.
त्यानंतर निसर्गाची मजा घेत घेत म्हणजे हिरवळ बघत, खूप छान क्लायमेट्स होतं. म्हणजे ऊन तर नव्हतंच, पण पावसाळं वातावरण होतं आणि या वातावरणात फिरायला खूप छान वाटतं. तर तीच मजा घेत, ही तर मी रील बनवली होती म्हणून उभा व्हिडिओ झाला आहे. इकडे चाललंय पोरींचं चुनर चुनर गाण्यावरती डान्स बसल्या बसल्याच. बघा, सगळ्या लेडीज वगैरे सगळ्या चुनरी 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 चुनरी. तर मला जास्त कॉपीराईट येईल म्हणून मी पुढचंच थोडंसं गाणं घेतलेलं आहे, तुम्ही समजू शकता. चला बघूया पुढे आणखी काय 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 डान्स करताय, कधी पोचतोय. पोचल्यानंतर तर मी एक क्लिप घेतली होती एंट्रीची, पण ती कुठे गेली काय माहिती. तर गेल्यानंतर त्यांनी आम्हाला बाहेर छान हळदी कुंकू वगैरे लावलं, welcome केलं आणि अक्षदा तिथेच दिल्या, फूल दिलं हातात गुलाबाचं. ती क्लिपच मिस झाली, कुठे गेली तर. आणि त्यांचं वैदिक पद्धतीचं लग्न चालू होतं आम्ही गेल्यानंतर, कारण त्यांनी सुरुवात केली होती. आम्ही 11, 11:30ला पोहोचलो आणि त्यानंतर मग लग्नाची तयारी. तर आम्ही घरून काही बाया तयार होऊन गेलेल्या, तर मी तर तिथेच तयार झाली. मी घरून साडी नेसून तर गेलेली, पण दुसरी परत चेंज केली. वेळ होता तेवढ्या वेळात मग करून घेतलं. म्हटलं चला, तर थोडी तयारी केली आणि ते केलं. आणि त्यांनी काय केलं की आधी जे जे आले त्यांचं जेवणं वगैरे आटपून घेतले लग्न लागायच्या आधीच. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते, लग्नाच्या आधी जेवणं आटपून घेतात, तर ते बरं पडतं.
பாடும் பாடல் நம் கதை சொல்லும் காதல், சின்ன ஆசை பெரியோசை இசையாவே மாறும். நம் இதயம் ரெண்டும் சேரும், ஒரு புதிய பருவம் பாடும். சின்ன ஆசை பெரியோசை இசையாகும்.
இந்த திருமண கொண்டாட்டம் நம் குடும்ப ஆர்ப்பாட்டம்.
त्यानंतर इथे दोन सिंगर होते, एक लेडीज एक जेंट्स. तर त्यांनी खूप छान गाणी म्हटली. हे गाणं आहे आके तेरी बाहों में हर शाम लगे सिंदुरी. त्यानंतर जसं म्हटलं मी की लग्न लागायच्या आधीच त्यांनी जेवणं वगैरे करायला सुरुवात करून दिली होती. म्हणजे कसं खूप सारे लोक होते ना, मग नंतर खूप गोंधळ होतो. सगळे जे ते लग्न लागल्यानंतर जेवायला पळतात. तर ती एक सिस्टम बरी आहे की जे आलं त्यांनी टाईम असेल तेव्हा जेवण आटपून, मग कसं लग्न झालं म्हणजे जो तो आपल्या आपल्या जागेवर म्हणजे जायला निघतं. कोणी लांबून प्रवास करून येतं, कोणी काही येतं. आता इथे होते नवरदेवाची एंट्री, तर खूप छान एंट्री झाली. वरात आलेली आहे आता, तर बघा.
जब से तन मन में मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. उपस्थित आहे. प्रथमतः त्यांच्या संपूर्ण पुढील उभयत आयुष्यास आपण सर्वांच्या माध्यमातून आपण शुभेच्छा देऊया व त्यांच्या पुढील आयुष्याच्या या सुखद वाटांचं त्यांनी निरसन करून आपल्या जीवनाची सुरुवात आजच्या या मंगल कार्यापासून करावी ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण शुभेच्छा या ठिकाणी देत आहोत. प्रथमतः या ठिकाणी आलेल्या समस्त पाहुणे मंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे मित्रपरिवार, मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग, आपण सन्माननीय श्री राजेंद्र देवकर पाटील, पोलीस पाटील टाकळी, त्याचबरोबर सन्माननीय श्री सुनील पाटील देवकर, माजी पंचायत समिती सभापती हे.
मोरेश्वर.
लग्न वगैरे आटोपल्यानंतर जेवण वगैरे करून मग आम्ही सगळ्यांनी विचार केला की एवढं जवळ आलं आहे तर साईबाबाचं दर्शन करूया. मग शिर्डीला गेलो सगळेजण. तर शिर्डीला जे आहे लाईनमध्ये तर नाही, पण आम्ही मुखदर्शन केलं, पण खूप छान झालं मुखदर्शन पण. म्हणजे सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली ज्यांची ज्यांची जायची होती. माझी तर घरपासूनच खूप इच्छा होती की दर्शन दिलं बाबांनी तर खूप चांगलं होईल. म्हणजे आपण म्हणतो ना की साईकडे आपण जात नाही, बाबा आपल्याला बोलवतात तर माणूस तिथे बरोबर पोहोचून जातो. तसंच काहीतरी झालं आमच्यासोबत. लग्नाच्या निमित्ताने आम्हाला साई दर्शन पण झालं. आणि इथे तुम्ही जसं मी म्हटलं क्लायमेट्स खूप छान होतं, थोडा थोडा पाऊस पडतच होता. आणि हे जे आहे तर घाटावरनं गाडी चालली आहे. ॲक्च्युली आम्ही समृद्धी मार्गाने गेलो होतो शिर्डीला. इगतपुरीपासनं टर्न आहे एक, तर तिथून मग शिर्डीला आम्ही समृद्धी मार्गानेच गेलेलो, तर लवकर पोहोचलो त्यामुळेच. तर ते जे होतं आम्ही रिटर्न येतानाचा व्हिडिओ होता आणि इथे पोहोचलो आहे आता सोसायटीत. तर जातानासुद्धा अंधारच होता आणि येतानासुद्धा आम्हाला 11 11:30 झाले, अंधारच झाला. म्हणजे की रस्त्याने खूप ट्रॅफिक लागला आम्हाला. आणि सगळ्यांचे तोंड बघा, जाताना किती फ्रेश होते आणि येताना सगळे मस्त, म्हणजे झोपायला आता सगळ्यांना असं वाटतं जेवण नको, डायरेक्ट झोपायला भेटलं तर बरं होईल. पण थोडं पोटात पेट्रोल पडल्याशिवाय पण झोप नाही लागत बऱ्याच जणांना. तर काहींच्या घरी होते बनवणारे, काहींनी ऑर्डर केलं, काही जाऊन जेवले. तर असंच काहीतरी झालं बऱ्याचसोबत. आता इथे पोचलेले आहे आणि रात्रच झालेली आहे. तर लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. असेच पुन्हा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणखी त्यांचा पूजेचा व्हिडिओ बाकी आहे, तो पण येईल उद्या परवाला, तो नक्की बघा. आणि चला मग भेटूया यांच्याचकडे. चला आता.
कोणाकडे?
तुमच्याकडे, यांच्याकडे.
चला चला.
है ना?
हो.
एकदम कसं वाटलं? थकले नाही काय?
बस, बरं आहे.
ये तो बहुत सुबह से जैसे थे वैसे ही है फ्रेश.
अच्छा.
हाँ.
पाठीमागे बसले ना, झोप काढली त्यांनी चांगली, म्हणून त्या फ्रेश आहेत.
कोण?